जिंदाबाद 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 जिंदाबाद.
अरे वसतिगृह आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या मालकीचं. वसतिगृह आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या मालकीचं. जेवण चांगलं मिळालंच पाहिजे. काम करो, वसतिगृह आमचं मिळालंच पाहिजे. वसतिगृह आम्हाला मिळालंच पाहिजे. जेवणाचा दर्जा मिळालाच पाहिजे. विद्यापीठ प्रशासन होश में आओ. होश में आके. लोकशाही समाजवादाचा जो विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कांसाठी गेले एकोणीसशे सत्तर पासनं आजपर्यंत खरं तर लढत आलेला आहे. अभ्यास व संघर्षाचा नारा देत SFI चा विद्यार्थी आपल्या हक्कांबरोबरच ज्यांच्यावरती अन्याय होतो, ज्यांच्यावरती ज्याचं शोषण होतंय, अत्याचार होतंय, त्या विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच देशभरामध्ये रस्त्यावर येत असतो. आज देखील आपल्या ज्या काही न्याय मागण्या होत्या, ज्या हक्काच्या मागण्या होत्या, त्या मागण्यांना घेऊन खरं तर आज आपण कुलगुरूंकडे आलो होतो. आपल्याला जी काही चर्चा झाली, जे काही आश्वासन त्यांनी दिलंय आणि ज्या काही इतर मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रत्यक्ष आज खरं तर कुलगुरू नव्हते, परंतु एवढ्या दोन तीन दिवसामध्ये ते ब-, बैठक लावतील आणि त्याच्यामध्ये खरं तर या आपल्या बाकीच्या ज्या काही मागण्या राहिल्यात त्याच्यावरती चर्चा होईल. परंतु आता आपल्याला वसतिगृह मिळेल, आपल्या जे काही मागण्या आहेत, आपल्या जे काही प्रश्न आहेत ते सुटतील. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपलं शिक्षण असेल, आपल्या रोजगाराच्या लढाई असेल, या सगळ्या मागण्यांसाठी आज जशी आपण आपली लढाई लढली तशीच येणाऱ्या काळामध्ये जे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न निर्माण होतील, जे विद्यार्थ्यांच्या अडचणी निर्माण होतील त्या सोडवण्यासाठी देखील आपण सगळ्यांनी अशाच पद्धतीनं एकजूट झालं पाहिजे आणि आपल्या न्याय मागण्यांसाठी खरं तर लढलं पाहिजे. एवढं बोलतो. बाकीचे जे काही मुद्दे आहेत ते आपल्या राज्याचे सर सरचिटणीस सोमनाथ निर्मळजी काही चर्चा झाली त्याच्यावरती बोलतीलच, परंतु मला वाटतं आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या जो काही स्वतंत्र लोकशाही समाजवादाचा जो काही झेंडा आहे आणि अभ्यास व संघर्षाची जी काही आपला मा-, घोषणा आहे ते घेऊन आपण सर्वांना शिक्षण आणि सर्वांना काम मिळालं पाहिजे याच्यासाठी आपण नेहमी रस्त्यावर येऊ, आपल्या न्याय मागण्यासाठी लढू. एवढं बोलून थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, अभ्यास संघर्ष जिंदाबाद.